BDCवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 45वा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धमुनी, श्री गुरुचरित्र तुम्ही देखील नयनी, तुमचे भाग्य काय वानू बदनी, परब्रह्म देखील असे. मागे कथानक सांगितले. श्री गुरु संगमी राहिले, पुढे काय अपूर्व वर्तने निरोपावे दातारा सिद्ध सांगे संगम नामधारकाशी एक वसा विस्तारेशी विचित्र झाले एरे दिवशी एक चित्ते परियेसा नंदी एक ब्राह्मण सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण तुळजापुरा जाऊन वर्षे तीन आराधिले. 3 संवत्सर उपवास द्विज कष्टला भुवस निरोप झाला सायाशे चंदला परमेश्वरी जवळी जाणे नाना परिकष्टता स्वप्न झाले अवचिता तुवा जावे त्वरिता गंगाग्राम स्थानाशी. तेथे अस्ति श्री गुरु त्रयमूर्तीचा अवतारू वेश धरिला असे नरू तेथे होशील उत्तमांगी. ऐसे देवीने निरोपिले. विप्र म्हणे भले केले 6 मास का कष्टविले जरी तुझे हाती नोहेची. जगन्माता तुळजाभवानी तिचा निरोप घेऊनी आलो तुझपाशी ठाकुनी. तू दैवत म्हणून या तू जगदंबा म्हणविशी आम्हा मनुष्यापाशी पाठविशी नाव झाले द्वैतपणाशी भाग्य माझे म्हणत असे. पहिलेची जरी निरोप देत इतके कष्ट कासाया होत दुराशा धरली चित्त म्हणून दुःख करी नानापरी. म्हणे मज बरवे होणे अथवा आपला प्राण देणे ऐसे बोलून निर्वाणे विप्रधरणे बैसला. सकळ भूपे म्हणते तयाशी आजी स्वप्न झाले आम्हाशी छळन न करिगा देवीशी निरोपासरशी जाई वेगी. तू तरी आता नच जाशी आम्हा निरोप झाला ऐशी बाहेर घालू तुम्हाशी देवळात येऊ नेदू. गाणगाग्रामाशी आला मठी पुसू लागला भक्तजन सांगते त्याला संगमी आहे गुरुमूर्ती. श्री गुरु आले मठात द्विज उभा होता चिंतित भक्तजन सांगती मात विप्र एक आला असे सर्वांगी असे श्वेत स्वामी दर्शना आलो म्हणत श्री गुरु म्हणते आपण जाणत संदेह रूपे आला येथे. देवीपासून मनुष्याशी येणे काय झाले कार्यशी संदेह करुणी मानशी कैसा आलाशी द्विजवरा. म्हणे स्वामी आपण तमांध तुझे दर्शने झालो सुबुद्ध अज्ञानी वेष्टलो होतो मंद नेने सोय परब्रह्मा. पापकर्मी पापी आपण पापात्मा नेने निज खून पापे संभवलो पूर्ण आलो शरण तुझपाशी. आजी माझे कुकर्म गेले परब्रह्म चरण देखिले मनोरथ माझे पुरले. कृपसागरा येती राया व्रतबंध झाली यावरी व्याधी उद्भवली आपले शरीरी स्त्री राहिली माहेरी स्पर्शो नये शरीर म्हणे. आपले असती माता पिता सकळ मंदी जाई परता दुःख झाले अपरिमिता संसार त्यजुनी निघालो. गेलो होतो तुळजापुरा उपवास केले अपारा मज म्हणशी तू पाप भरा नव्हे तुझं बरवे आता. निरोपी तुळजा देवी प्रीती जेथे चंदला परमेश्वरी वस्ती तेथे होईल निवृत्ती पाप जाईल म्हणून. तेथेही कष्ट केले बहुत नव्हेचे काही उपगत निरोप झाला जा म्हणत कृपामूर्ती तुझपाशी. देवता आपण उबगताती मनुष्य कैसे मज देखती निर्वाणी आलो तुम्हा प्रती निर्धार केला मरणाचा. ऐसे करुणा वचन ऐकून श्री गुरु बोलती हसून सोमनाथ ब्राह्मण बोलवून निरोप देती न्याव्या संगमाशी. बरवा संकल्प सांगून स्नान करा षटकुळ भुवनी अश्वत्थ प्रदक्षिणा करून वस्त्रे टाका दूर त्याची नवी वस्त्रे द्या याशी शीघ्र आणा पारणीशी. ऐसा निरोप देते तयांशी दोघे गेले झडकरी. स्नान करून बाहेर आला शरीरवर्ण पालटला अश्वत्थ प्रदक्षिणा करू लागला सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्रे देते ब्राह्मणांशी जीर्ण वस्त्रे टाकून दूर दे टाकीते दुरेशी जेथे टाकीते ते भूमीशी क्षारभूमी होय त्वरित. श्री गुरु म्हणते तयाशी तुझी कामना झाली परियशी सर्वांग आहे कैशी अवलोकनी पाहे म्हणती. पाहता सर्वांग बरवे झाले तन्मात्र जंगीशी राहिले पाहता त्याचे मन भ्याले म्हणे स्वामी असे थोडे. श्री गुरुमूर्ती निरूपले त्याशी तू संशय करून आलाशी मनुष्य काय करेल म्हणून मानसी तेने गुन्हे राहिले थोडे. त्याशी असे एक प्रतिकार तुवा कवित्व सांगावे अपार आमची स्तुती करावी निरंतर बरवे होईल तुझं मग.
नंदीनामा म्हणे स्वामीशी लिखित नेने वाचवायशी कैसे करू मी कवित्वाशी मंदमती असे आपण. श्री गुरु म्हणती द्विजाशी मुख उघडी काढी जिव्हेशी विभूती शिंपती तयाशी ज्ञान उपजले ब्राह्मणा चरणांवर ठेविला माथा उभा ठेला स्तोत्र करिता म्हणे स्वामी मी नेनता सेवेसी नव्हे आरानुक. मातेचे शोणित पित्याचे रेत संपर्क झाला जननी गर्भात जैसे सुवर्ण मुशी असे कडत दिवस पाच बुधकार 15 दिवस होय स्थिर एक रस होऊन निर्धार तधी मी काय जाणे गुरु. नाही पंचत्वे मज मासे एक पिंड होय द्विज मासी शिर पाय तिसरे मासी सर्व अवयव नवद्वारे झाली मग. पंचत्वे होती एक वायू आप पृथ्वी तेज ख प्राण आला तत्कालिक तधी स्मरण कैसे मज पाचवे मासी त्वचा रोम. सहावे माशी उच्छ्वास आम्हा सातवे माशी श्रोत्र जिव्हा मेदमज्जा दृढ झाली. ऐसे नव मास कष्टत होतो जननीयेन गर्भात रिधुर विष्ठा मूत्रात कष्टलो भारी स्वामिया. माता भक्षी उष्ण क्षार दुःख होय मज अपारी. ऐसे नव मास वरी माता गर्भी कष्टलो. तधी कैसे तुझे स्मरण वेष्टिल होत मायावरणे स्मरलो नाही तुझे चरण. मग योगिनी मुखे जन्मलो उपजदाची आपणाशी आयुष्य लिहिले ललाटेशी अर्ध गेले वृथा निशी रात्री निद्रा मानवा. उरल्या आयुष्याचा देखा तीन भाग केले विशेखा बाल यौवन वृद्धाप्य एका निर्वाण झाले त्यावेळी. कुष्ठुया धुरंधर बाळपणी झालो अपार वाढलो कष्ट भोगीत फार वर्षे 12 लोटले तधी तुझे चरण स्मरणा मग कैसे का देव राणा कष्टलो मी याची युगा पूर्ण जन्म नाठवेशी. दोन भाग उरले आपणाशी मध्ये व्यापले शरीराशी जैसा पतंग दीपाशी भ्रमित जैसा उत्तमत. तेने मी गुरु माता पिता नेने मी गुरु माता पिता समजता ते करी निंदा वार्ता परस्त्री चिंता कुळाकुळ न विचारी. ब्राह्मणांते निंदा करी वृद्धाची चेष्टा करी अपारी मध्ये व्यापले असे भारी नाठवी तुझे चरण मग. मग वृद्धाप्य आले शरीराशी उभग होय स्त्री पुरुषांची श्वासोश्वास कपेशी सदा खोकला होय मज. अवयव सर्व ही गलित होती केश पांढरे होती त्वरित दंतहीन श्रवणी न जेती दृष्टी न दिसे नासिक गळते. ऐसा नाना रोग कष्टता तुमची सेवा कधी घडणे आता स्वामी तारका श्री गुरुनाथा संसार सागरा कडे करी. तुझी विश्वासा तारक धरून या नरवेश त्रयमूर्तीचा तूच एक परब्रह्मा श्री गुरुनाथ. ब्रह्मदेवे आपण देखा दुष्टाक्षरे लिहिली कपाळी का तैसेची होय निका श्री गुरुचरणी लागता. नंदीनामा स्तोत्र करता श्री गुरु संतोषी अत्यंता भक्तांशी ऐसा निरोप देत कवीश्वर म्हणना याशी. जे का शेष होते जंघेवरी ते तात्काळ गेले दुरी नंदीनामा आनंद करी राहिला सेवा करीत देखा. सिद्ध म्हणे नामधारकाशी श्री गुरुचरित्र ऐसे परियेशी कथा करीत कवी भरवशी श्री गुरु सेवेसी राहिला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरे श्री नृसिंह सिद्ध नामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहार नाम पंचदशोध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त.